दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी या गावात प्रहार जनशक्ती पक्षाच्या नूतन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात करण्यात आले. तसेच टाकळी या गावात नूतन शाखेचाही उद्घाटन याप्रसंगी करण्यात आला. नूतन कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, कार्याध्यक्ष खालिद मणियार, टाकळी गावातील युवा नेते अजय मदने, शाखा उपाध्यक्ष शिवानंद मदने यासह आदी गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू आहे. आपण तरी एम I D C बद्दल म्हणजे हे केला होता, आंदोलन केला होता, त्याबद्दल काय बोलायचं आपल्याला?
मंद्रुपच्या एम I D C संदर्भात गेल्या गेल्या तीन चार दिवसापासून मी व- अ, वृत्तपत्रातून, टी व्हीच्या माध्यमातून म्हणा, हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहतो की काही लोकांनी एम I D C मंद्रुपमध्ये व्हावी म्हणून पुन्हा प्रयत्न सुरू केला आहे. मंद्रुपमध्ये एम I D C व्हावी असा प्रहारचा सुद्धा हेतू आहे, पण काही लोकांनी दिशाभूल करून मन-, मंद्रुपची एम I D C रद्द केली. मंद्रुपची एम I D सीला रद्द करण्यासाठी काही लोकांनी असं केला तसं केला, शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी शिंतोडे उडवण्याचा, शेतकऱ्यांना जबाबदार धरण्याचा काही ठिकाणी काही लोकांनी प्रयत्न सुरू केला आहे. सर्वप्रथम आमदार सुभाष देशमुख असतील तेव्हा त्यांचे सर पदाधिकारी असतील, तुम्ही ओपन चर्चेमध्ये बसा आमच्यासोबत की मंद्रुपची एम I D C कोणत्या कारणासाठी रद्द झाली याचा खुलासा सुभाष देशमुख आणि त्यांचे कार्यकर्ते करत नाहीयेत. आपण गेल्या, अ, आंदोलनात बघितलं असेल की शेतकऱ्याचे एक, एक, एकशे पन्नास कुटुंब रस्त्यावर असताना कोणत्याही भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आले नाही. याचा परिणाम त्यांना विधानसभा आणि लोकसभेला भोगावा लागणार आहे. आम्ही जरी सत्तेत असलो, महायुतीमध्ये जरी असलो, तर शेतकऱ्याच्या विरोधात होणाऱ्या प्रत्येक निर्णयाच्या विरोधात प्रहार शेतकऱ्याच्या बाजूने मोठ्या ताकदीने उभं राहील. आमच्यासाठी निवडणुका महत्वाच्या नाही आहेत, आमच्यासाठी शेतकरी, शेतमजूर, विधवा, दिव्यांग लोक महत्वाचे आहेत. तुम्हाला पुन्हा एम I D C करायचं असेल तर त्याला आम्ही मदत करू, पण तुम्ही सुपीक जमिनीवर एम I D C करून एखाद्याच्या कुटुंबात उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा विरोध असेल. तुम्ही नापीक जमिनीवर एम I D C करा, नक्कीच प्रहार तुमच्या सोबत राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि एजंट काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, काही लोकांनी जे ना चुकीच्या पद्धतीने जमिनी खरेदी करून शासनाकडून अव्वाचे सव्वा पैसे घेण्याचा प्रयत्न मागच्या वेळेस केला, तसाही प्रयत्न असेल, शेतकऱ्याची लुबाडणूक करत असेल तर त्याला प्रहारचा विरोध असेल. एम I D C करण्यासाठी हेतू स्वच्छ ठेवून आमदार सुभाष देशमुखांनी पुढे यावं, त्यांच्यासोबत आम्ही बसायला तयार आहे.
येथे प्रहार जनशक्ती पक्षाचा संपर्क कार्यालय म्हणजे दक्षिण मधला हे कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरवरचा हे शेवटचा गाव आहे. त्या ठिकाणी कर्नाटक आणि महाराष्ट्रातील सामान्य लोकांची कामं व्हावे या उद्देशाने या ठिकाणी आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचा सामान्य लोकांसाठी एक जनता दरबार म्हणा संपर्क कार्यालय या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. त्या उद्घाटन प्रसंगी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्याचबरोबर टाकळी गावामध्ये सुद्धा एक शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर सभा होती. एकंदरीत तुम्हाला सांगतो की गेल्या सत्तर वर्षामध्ये ज्या ज्या पक्षांनी तुमची फसवणूक केली, दिशाभूल केली आणि सामान्य लोकांना वेठीस धरून सामान्य लोकांना आजपासून आजपर्यंत सामान्य लोकांना चांगल्या सुविधापासून वंचित ठेवलं, यासाठी आज ह्या लोकांनी कंटाळून प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला आहे. सामान्य लोकांची कामं तात्काळ व्हावे आणि आपण बघताय की अधिकारी कर्मचारी सुद्धा सामान्य लोकांची कामं करत नाहीये, त्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कशा प्रकारे कामं करून घ्यावं यासाठी या लोकांनी आज प्रहार पक्षात प्रवेश केलाय. सर्वप्रथम मी या सगळ्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी शब्द देतो की गावातील प्रत्येक व्यक्तीला प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सेवेच्या माध्यमातून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, गावात गावातील लोकांची कामं झाल्याशिवाय राहणार नाही आणि या गावाचा विकास करण्यासाठी प्रहारने आज चांगल्या ताकदीने या ठिकाणी काम करायला सुरुवात केली.
करणे हेच प्रहारचं ध्येय राहील. रस्ते असतील, अनेक अपंगांची कामं असतील, अनेक समाजातील सर्व जाती धर्मातील लोक असतील, गावाचा विकास करून अनेकांच्या अडचणी जे आहेत ते प्रहारच्या माध्यमातून सोडवल्या जातील. आत्ताच सांगितल्याप्रमाणे जेणेकरून आमचे मध्य सरकार असतील यांच्या मार्फत तुमचे काहीही अडीअडचणी असतील तर यांच्याशी संपर्क करा. आणि या पुढच्या काळामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये टाकळीमध्ये फार मोठ्या प्रमाणात जनता दरबार भरवला जाईल. त्या जनता दरबाराच्या ह्याच्यामध्ये की लोकांनी अडीअडचणी घेऊन यावेत आणि त्याचं निराकरण प्रहारच्या माध्यमातून केलं जाईल. म्हणजे कुठलीही अडचण असू दे, कुठल्याही स्तरावर असू दे, शासन स्तरावर असू दे, प्रशासन स्तरावर असू दे, अशा अडीअडचणींचा दुजोरा जे आहे ते प्रहारच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आताच झालेल्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी त्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं प्रहारच्या टीमच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये काळात त्यांना म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्ही अशीच जनसेवा करत राहा. धन्यवाद. माझं घर झालं, माझं काय असेल घर काय आम्ही दिलं नाही, जागा वगैरे त्यांची होती, थोडी अडचण होती त्यांची, ती जागा फक्त प्रॉब्लेम मध्ये असताना आम्ही लोकांना वाटायचं घर दिलं उद्या कोण तर आम्हाला येऊन घर मागतील, तेवढे आम्ही श्रीमंत नाही आहे. ते काय त्यांचं सांगण्याचं थोडं चुकलं. राजे छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्याबाई प्रथमतः यांना नतमस्तक होतो.
व्यासपीठावरील आमचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार, आमचे तायप्पा असतील, नदाफ असतील, वाघमारे असतील, आमची पूर्ण मंद्रुपची टीम, समस्त टाकळीमधील लहान मुलं पण भरपूर आहेत इथं, महिला भगिनी, लहान मुलं आणि समस्त आपला टाकळीचा परिवार, यांना प्रथमतः मानाचा जय प्रहार. भाषण कमी आणि काम जास्त आमचा आमच्याकडं. आम्ही बोलत नाही, कामाच्या ह्याच्यामधून आमची ओळख होती, नाहीतर नावाने काही जणांची ओळख असती, नाव तर होतच आहे. पहिल्यांदा आपल्या कामामुळे आपलं नाव होणं फार गरजेचं आहे. आता सांगितलं आमच्या खालिदभाईंनी बाबा जेलमध्ये आमची ओळख झाली होते. मधले साहेब मला म्हणले मी तुम्हाला जेलमध्येच तुम्ही ते हे करत होता, जेलर बरोबर काहीतरी तक्रार करत होता, त्यावेळेस तुमची माझी ओळख झाली म्हणून. माझ्या लक्षात आल्यानंतर मला क्लिक झालं, मधले साहेबांनी सांगितलेलं बरोबर आहे की आम्ही ज्यावेळेस एक शेतकरी टॉवरवर चढून बसला होता, टॉवरवर चढून बसला असताना मी सांगत असताना की बाबा आरडी साहेबांच्या ड्रायव्हर की त्या माणसाला त्याची पॅन्ट धरून असं खाली ओढत होता. मी म्हणलं बाबा शेतकरी आहे, शेतकऱ्याचं आंदोलन करणं हा हक्क आहे, तो पडल बिडल खाली. म्हणल्यानंतर ते काहीतरी मला उलट उलट बोलला वाटतं, सगळ्या टीमनी त्याला बडवलं, मी पण त्याला मारलं. मग आमचे सात जण गेले, फरार झाले, आम्ही दोघं जण सापडलो पोलिसांना. पंधरा दिवस जेलमध्ये बसलो, कोरोनाचा काळ होता त्याच्यानंतर. मग त्यावेळेस त्यांची आमची ओळख झाली. आतमध्ये सुद्धा मी गेल्यावर चळवळ चालूच असती माझी कुठे गेली, कारण चळवळीतील माणूस आहे मी, की समोर एखादा अन्याय झाला तो मी सहन करणारा माणूस नाहीये, समोर अन्याय करणारा सहन तो माणूस सुद्धा म्हणायला पाहिजे की तू पण सहन करायचा नाही अन्याय, तू सहन केला म्हणजे तू अन्याय म्हणजे हे करणारा माणूस झाला. आम्ही अन्यायाला वाचा फोडणारे माणसं आहेत. असे अनेक प्रकार आहेत. आदरणीय आमचे महाराष्ट्र राज्याचे आमचे बच्चूभाऊ असतील, आता काही दिवसापूर्वी मंत्री होते तत्कालीन, आता आमदार आहेत अमरावती. आणि विषय असे बच्चूभाऊच्या बाबतीत सांगण्यासारखे, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेची स्थापना त्यांनी ज्यावेळेस केली, त्यांचं वय फार कमी होतं. त्या व्यक्तीची ओळख म्हणून सांगतो, प्रहार मग काय हे तुम्हाला सांगतो. दोन ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी अख्ख्या भारताला सुट्टी असती त्या दिवशी, त्या दिवशी आदरणीय आमचे बच्चूभाऊ कडू यांचा विवाह सोहळा झाला. तर पूर्ण जो काही लग्न बाजा, बँड बाजा वगैरे खाय आपले पंचपक्वान्नांचा जेवणाचा ह्याचा त्याचा जो खर्च असतो तो सगळा खर्च टाळून अडीचशे अपंगांना सायकली देणारा एकमेव आमचा नेता आहे महाराष्ट्र राज्यात आदरणीय बच्चूभाऊ कडू.
शंभर पेक्षा जास्त वेळा रक्तदान करणारा आतापर्यंत कुठला आमदार आहे का हो? शंभर पेक्षा जास्त वेळा रक्तदान करणारे आदरणीय बच्चू भाऊ, ज्यांच्याकडे जात पात वगैरे काही चालत नाही, फक्त मानवता मानणारा एकमेव आमचा आमदार म्हणजे बच्चू भाऊ कडू. असे अनेक उदाहरण आहेत. ज्या दिवशी तिरंगा नवऱ्याने बायकोच्या हातामध्ये तिरंगा झेंडा दिला, बायकोने नवऱ्याच्या हातामध्ये तिरंगा झेंडा देऊन विवाह सोहळा संपन्न करणारा असा आदरणीय, मला म्हणजे अभिमान वाटतो त्यांच्या वरदहस्ताखाली आम्ही काम करतो म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. असे अनेक प्रकार आहेत. आता सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे आंदोलन, बीजेपीची चालू सत्ता होती, आमदार सुभाष बापू होते, आहेत आहेत होते नाही, आहेत आहेत अजून चालू, अजून सहा आठ महिने आहेत. तर असताना सुद्धा काही शेतकरी उपोषणाला बसले असताना इथं मंद्रुपमध्ये त्यांना म्हटलं इथं उपोषण करून काय फरक पडणार नाही, त्या अधिकाऱ्यांना सुद्धा पडणार नाही आणि तुमच्या जमिनीवर बोजा जे चढवले त्यांना सुद्धा काही प्रशासनाला शासनाला सुद्धा काही फरक पडणार नाही, तुम्ही हे आंदोलन इथं करू नका. एकशे नव्याण्णव दिवस काहीतरी बसले होते इथं. त्याच्यानंतर सांगितल्यानंतर त्यांनी म्हटले आम्हाला येऊन पाठिंबा द्या. पाठिंबा नाही, तुमचं कामच करतो म्हटलं, फक्त तुम्ही काय करा, हे जे आंदोलन आहे इथलं ते शहरात तिथं कलेक्टर ऑफिस जवळ न्या आणि तिथं जे आंदोलन आहे ते चालू करा. त्यांनी बॅनर वगैरे लागले लावले, बैलगाडी मोर्चा काढायचं म्हटले डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या घरावर. त्यावेळेस इथून मंद्रुपवरून निघस्तवर अख्खं प्रशासन खडबडून जागं झालं. प्रशासन जागं झालं, आम्ही सगळे टीम जमलो, घोषणाबाजी झाली, हे झाली, बॅनरबाजी झाली, हे झाली. कलेक्टर साहेब अलर्ट झाले. रात्री अकरा वाजता कलेक्टर साहेबांनी आम्हाला बोलवलं शेतकऱ्यांना म्हणजे की बाबा संबंधित असेल ते आपण हे करू ते करू. साहेब दोन दिवसाचा अवधी देतो, दोन दिवसानंतर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार. असे पंधरा दिवस गेले, नाही असं नाही, पंधरा दिवस गेले. पंधरा दिवस झाल्यानंतर एक आक्रमक आंदोलन केलं. पाच सहा गुरं, बैल, गाय वगैरे सगळे कलेक्टर साहेबांच्या चेंबरमध्ये घातले. सगळे घातल्यानंतर बैल आणि मशीननी तिथंच हागणं वगैरे चालू केलं. तिथं त्यांना आलं टेन्शन, सगळं पोलीस प्रशासन खडबडून जाणं झालं. आमचे कार्यकर्ते पदाधिकारी कमी, पोलीस प्रशासनात ताफा जास्त. पोलीस लोक सुद्धा म्हटले की बाबा ही पद्धत नाही आंदोलनाची. साहेब म्हटलं शेतकऱ्यांसाठी आमच्यावर कित्येक गुन्हे दाखल आहेत, अजून सुद्धा दाखल झाले तर आम्हाला हरकत नाही, गोळ्या घाला, फाशी द्या, पण शेतकऱ्यांना न्याय मिळवल्याशिवाय, न्याय दिल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही, हे त्यांना सांगितलं. सांगून रात्री तुम्हाला सांगतो, हे सगळं मोठं आंदोलन झाल्यानंतर चोवीस तासानंतर पहाटेपासून जे शेतकऱ्यांच्या उतार्यावरनं बोजा कमी व्हायला चालू झालं ते आपोआप त्यांचे, कारण कळून चुकलं सगळं. हे परत मोर्चा जर तिकडे मुंबईला आला, एकनाथ शिंदे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या बच्चूभाऊंच्या माध्यमातून, तर आपल्याला हा मोर्चा परत लावणं हे काही शक्य नाही, हे त्यांना समजून चुकलं. पूर्ण त्यांनी शेतकऱ्यांचे दीडशे एकशे एकोणपन्नास शेतकरी होते वाटतं, एकशे एकोणपन्नास शेतकऱ्यांचा जे काय असेल त्याच्यावरून शेतकऱ्याच्या उतार्यावरून बोजा कमी केला. हे असं प्रहार संघटनेचं काम आहे.
नदाफने सांगितलं, नदाफने आता सांगितलं हे घरादाराचा विषय ठीक आहे. एखादा
सर्वप्रथम गावात आपली एक घटना घडली, जे मयत झाली, सर्वप्रथम पूर्ण प्रहार संघटना त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे. आज टाकळी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचं जे शाखा ओपनिंग झाली, हे प्रहार मध्ये सेवा केंद्र आहे. प्रहार बच्चू कडूचे जर बघितलं, बच्चू कडू साहेबांनी, बच्चू भाऊंनी साडे एक दीड दीड हजार लोकांना शस्त्रक्रिया मोफत मध्ये केलेली आहे. तसं काम भाऊ भाऊंच्या पावाल पाऊल ठेवून आम्ही सोलापुरात दीडशे लोकांना मोफत उपचार केलाय. मोफत म्हणजे शस्त्रक्रिया, जे शस्त्रक्रिया असतील ब्रेन ट्युमरचे, ब्रेन ट्युमरचा एक, एक पेशंट आमच्याकडे आलता की सात लाख रुपये खर्च होता, एक रुपया न घेता तर आम्ही उपचार करून मोफत मध्ये उपचार करून पाठवून दिलाय. अजून एक पेशंट आलता अपेंडिक्सचा, त्याचा पण आपण एक पंचवीस तीस हजार रुपये खर्च मोफत. असे बरेचसे दीडशे आपण सोलापुरात ऑपरेशन मोफत मध्ये केलंय. प्रहार फक्त सेवा केंद्र आहे. आम्ही काय राजकारण करणार, राजकारण करणार कमी, पण सेवा बच्चू भाऊंची शिकवण आहे. बाबा एका जर अडचणीमध्ये माणूस जे येत आहे त्याला पहिला कसं आपण मार्ग काढून त्याला कसं मदत करता येईल, तसे आपण सोलापुरात भाऊंचे पावल पावल आपण करून सोलापुरात काम चालू आहे. आज आपल्या टाकळी इथे जे शाखा ओपनिंग झालेली आहे, आपल्या मदने साहेबांची आमची जे ओळख आहे जेलमध्ये झालेली आहे. <laughs> जेलमध्ये जाऊन काय आम्ही जमीन लुबाडून कुणाला मारून गेलो नाही, एका शेतकऱ्याच्या कामासाठी मी जेलमध्ये गेलो आहे पक्षासाठी. एका शेतकऱ्याचं उतारावर नाव लागत लावण्यासाठी कमीत कमी तिने दीड महिन्यात चक्र मारत होता. त्या माणसाचं काम होत नव्हतं, त्या माणसाला मग काम नाही झाल्यामुळे त्या माणसाने त्याच्या हक्कासाठी टावरवर चढून बसला होता. मग एका कलेक्टर ड्रायव्हरने त्याला खाली उतरत ते पाय उडत होते. मग आम्ही बघितलं, अजित भाऊने बघितलं, अरे बाबा तू पाय उडू नको, तू शेतकरी पडशील. तिने भाऊंना जरा रॉंग बोलला, लहान बोलला, आम्ही कार्यक्रमच करून टाकला त्याचा. <laughs> जसं झालं की मग आम्ही चौदा पंधरा दिवस जेलमध्ये होतो. जेव्हा आम्ही मदने साहेबांची ओळख झाली, मग तिकडे पण प्रहारचा धंदा काय असतंय त्यांना माहित आहे. जेलाला पण बसून दिलं नाही आम्ही. बाबा जेवण चांगलं पाहिजे, आरोपी म्हणल्यावर तिने काय स्वतःहून काय गुन्हा करून येणार नाही माणसं इकडं. जे निर्दोष माणसं आहेत त्यांना पण जेवण व्यवस्थित द्या, तिकडे पण आम्ही आंदोलन केलंय. तर प्रहारचं काम काय माहित आहे का? फक्त फक्त लोकांना न्याय मिळवून देण्याचं प्रहारचं काम आहे. आज टाकळी इथे जे शाखा ओपनिंग झाली, सर्व पदाधिकाऱ्यांना मी माझ्या पूर्ण प्रहारच्या वतीने शुभेच्छा देतो. पुढच्या वाटचालीसाठी ते मला हे करतो. तुमचं जर काही काम असेल आमच्या मदने साहेबांना संपर्क सांगा. पूर्ण आमची टीम, सोलापूर टीम त्यांच्या पाठीशी आहे, बच्चू साहेब पण तुमच्या पाठीशी आहे. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये चार असे वाघ आहेत की दत्ता मस्के पाटील, अजित भाऊ, खालिद भाई, जमीर भाई शेख. अर्ध्या रात्री तुम्ही या, काम होणार. बाकीचे पक्ष काय करतात हे गुतवाचं काम, त्यांचं काम झालं.
बाकीच्या पक्षाचं काम कसं आहे, इलेक्शन पुरतं वापर करायचं, त्यांचं काम झालं काय झालं, आवाज असं काय आलं? ह्या आपल्या पक्षात कार्यकर्त्याची इज्जत आहे. काम झालं वापर असं करायचं पक्ष नाही. अर्ध्या रात्री तुम्ही कधी पण का-, काम घेऊन या, काम होणार. गोरगरीबचे काम होणार, दवाखान्याचे काम होणार, अपंगचे काम होणार, परत विधवा महिला असेल, जे काय असेल काम करते ती. म-, मला एवढा आत्मविश्वास आहे. जमीर भाईला अर्ध्या रात्री फोन करा, त्यांनी फोन उचलणार. दवाखान्याचं काय काम असलं खालीद भाई येते. आणि अजून एक दुसरं काय जर मोठं मॅटर असलं अजित भाऊ येते. आणि आम्हाला पण फोन करा, आम्ही इथंच आहे, कधी बी येणार. मी दहा पक्ष फिरलो, कुठल्या पक्षात काय नाही, फक्त वापर करणार, गोड गोड बोलणार. क्या होईल? मला इतकं पस्तावा झालाय तरी मला माफ केले, परत मला पक्षात चान्स दिले. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, काम चांगलं करा आणि तुम्हाला कुठलीही अडचण असू ते सोडवणार, मला याची खात्री आहे. माझा तर मर्डरचा प्लॅन झाला. सकाळी सहा वाजता अजित भाऊ आले गाडी घेऊन, त्या समोरच्या माणसाला असं झाडले, ते माझं नाव घ्या सोडून ते गावात पण नाही. एवढी माझी इज्जत गावात वाढली. मला जागा नव्हती, जागा झाली, घर झालं, जे माझ्या संग झालं मी ते सांगणार सांगालो. आणि असं त्यांनी कधी पण म्हणणार नाही माझ्याकडे टाइम नाही, हे नाही. कुठलंही काम अंगावर घेऊन करणार, टाइम देणार कार्यकर्त्यासाठी. एवढंच मी सांगतो. ठीक आहे.